कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, मागील लेक्चरमध्ये आपण सांकेतिक भाषा अक्षरांसाठी अक्षर हा टॉपिक चालू केलेला आहे आणि त्यामधील 20 प्रश्न आपले सोडवून झालेले आहेत. या लेक्चरमध्ये उरलेले 21 प्रश्न ह्या एकाच लेक्चरमध्ये आपण कंप्लीट करणार आहोत. तर चला चालू करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे बघा, एकदमच किती 4 आपल्याला उत्तर शोधायचे आहेत आणि हा प्रश्न 4 मार्काला येतो NMMS परीक्षेत. खूप महत्त्वाचा आहे हा प्रश्न, 2022ला आलेला हा प्रश्न आहे. तर हे सगळे लॉजिक आत्ताच शिकून घ्या आणि याच्यावरचे खूप सारे प्रश्न प्रॅक्टिस करा, म्हणजे तुमचे 4 मार्क जाणार नाहीत. आता पहिली तर गोष्ट काय करायची की ABCD लिहून घ्यायची असते. ABCD लिहिलेली आहे बघा, ठीक आहे. आता प्रश्नच मोठा आहे त्याच्यामुळं जास्त झूम होऊ शकत नाही, इथपर्यंत झूम होईल. बघा, पहिला प्रश्न बघा की अँथमसाठी असं लॉजिक आहे, हे लॉजिक आहे, तर हे वेगवेगळे लॉजिक आहेत. तर याच्यातलं एक कॉमन लॉजिक आहे. आता आपण जेवढे काय पेपर सोडवले त्याच्यामध्ये एक कॉमन लॉजिक सापडते की ABCD लिहायची कुठपर्यंत एमपासून आणि मग उलट क्रमाने लिहायची. तसे पण लिहून घेऊया. बघा, AB ही लिहायचीच का लिहायची, कारण की आपल्याला उलट क्रमाने एखादा तरी प्रश्न येतो. मग बघा, एसाठी काय असला पाहिजे उलट क्रमाने, झेड. एसाठी उलट काय आहे, झेड. मग बघा, एनसाठी एम आहे का, एनसाठी एम आहे. टीसाठी काय आहे, टीसाठी जी आहे. म्हणजे हे उलट क्रमाने लिहिले. एससाठी एस, एचसाठी एस, ईसाठी व्ही, ईसाठी व्ही आहे ते, एमसाठी एन. तर असंच कुठे दिसतंय खालच्या पर्यायात, तर इथं दिसतंय नेशनमध्ये एनसाठी एम, एसाठी झेड, टीसाठी जी, आयसाठी आर, ओसाठी एल, एनसाठी एम. म्हणजे 21चं उत्तर काय आलं, ऑप्शन 3. तर हे एक लॉजिक लक्षातच ठेवा, ह्या लॉजिकवर एक तर प्रश्न आपला सुटतोच. दुसरं काय लॉजिक देतात ते की हे शब्दाचे उलटपुलट करतात, म्हणजे हे शब्द मागे पुढे लिहितात. आता मागे पुढे लिहिलेला कोणता पर्याय दिसतोय का बघा, तर हा दिसतोय 2 नंबर. 2 नंबरमध्ये काय केलं आहे की पहिल्या 2मध्ये चेंज आहे, हे मागे पुढे लिहिलेत बघा, NA HT आणि ME असं लिहिलं आहे. असंच कुठे दिसतंय आपल्याला, तर पर्याय 4मध्ये 3मध्ये 23मध्ये दिसतंय बघा, SAचं उलटं ASA, LUचं उलटं ULA, TEचं उलटं ETA. म्हणजे याचं उत्तर काय आलं, ऑप्शन 2.
ठीक आहे, आता दोन तर समजले आपल्याला. आता फक्त पहिलं आणि चौथं आपल्याला शोधायचं आहे. आता एवरून हे काय आले? सी. म्हणजे एमध्ये किती अक्षरं मिळवले? दोन. मग कशात दोन अक्षरं मिळवलेत बघा की एफमध्ये दोन मिसळले एच, म्हणजेच ह्याचं उत्तर काय आलं? 1. आणि टीमध्ये यू आलंय म्हणजे एकच अक्षर मिसळलंय. मग एमध्ये एकच अक्षर कुठं मिसळलंय? बीमध्ये, म्हणजे ह्याचं उत्तर आलं 4. तर एवढं सोपं असतं बघा. हे फक्त आपल्याला त्यांचे लॉजिक कळाले की समजत आहे. आता हा प्रश्न खूप विद्यार्थ्यांना अवघड वाटतो, पण ह्याचं लॉजिक समजा हा खूप सोपा आहे, 4 मार्क सहज मिळतात. आता पुढचा सेम त्याच टाईपचा प्रश्न आहे. परत आपण म्हणल्यानुसार की ABCD लिहूनच घ्यायची उलटी आणि वरती पण आपल्या पैसे पाहिजे. बघा आहे आहे. आता ABCD ही उलटी लिहून घेतली. आता काय दिसतंय आपल्याला? एमसाठी एन दोन ठिकाणी, एमसाठी एन, पण ईसाठी कुठं व्ही आहे, ईसाठी व्ही आहे, म्हणजे हे लॉजिक सापडलं आपल्याला. मग सेम लॉजिक कुठे आहे बघा, उलट क्रमाने केलेलं. पीसाठी काय यायला पाहिजे उलट क्रमाने? पीसाठी के पहिलंच आहे. आरसाठी काय येईल? I, आयसाठी आर, झेडसाठी ए, ईसाठी व्ही. म्हणजे याचं उत्तर सहजच आलं पर्याय क्रमांक 3. बघा किती सोपं आहे. आपल्याला थोडंसं लॉजिक समजलं की उत्तर काढणं खूप सोपं आहे. म्हणजे आता 3 नंबरचं लॉजिक तर आपल्याला समजलेलं आहे. ठीक आहे, आता पुढे बघा. त्याच्यानंतर पुढचं लॉजिक बघा. एमसाठी ओ आलंय, म्हणजे एममध्ये किती मिसळले? 2. मग कशामध्ये 2 मिसळले बघा, डब्ल्यूमध्ये 2 मिसळलं वाय आलं. परत बघा ईसाठी एच आलं, ईसाठी एच, ईमध्ये 3 मिसळलं एच आलं. मग पुढे आरमध्ये किती मिसळले? आरमध्ये 3 मिसळले यू आले. म्हणजे हे लॉजिक बसलं आपलं. म्हणजे याचं उत्तर काय आलं? याचं उत्तर आलं ऑप्शन 1. ठीक आहे, सगळे चेक करत बसलो तर आपल्याला टाईम पुरणार नाही. पुढे बघूया आता पुढचं लॉजिक. यम नंतर काय येतं? यम नंतर एन येतं. मग पुढचा अंकच येतोय, तसं आहे का लॉजिक कोणतं? तर तसं लॉजिक नाही आहे.
तसं लॉजिक नाही आहे. आपण दुसरं कोणतं दिसतंय का लॉजिक? यम नंतर ओ, ह्याचं पण लॉजिक झालेलं आहे. आता ह्या दोनमधलंच आपल्याला लॉजिक फाइंड आउट करायचं आहे. तर काय लॉजिक आहे बघा. यमचा अनुक्रमांक देऊ आपण 13, 5, 14, याचा 20 इथपर्यंतच देऊ आणि चेक करू. आता ह्याचा जेचा किती अनुक्रमांक आहे? जेचा 10, याचा 2, याचा 11, याचा 17. म्हणजे काय दिसतंय की 13मधून 3 गेलं की 10 येतंय, 5मधून 3 गेलं की 2 येतंय, 14मधून 3 गेलं की 11 येतंय. म्हणजे 3 3 वजा केलंय. आता कोणत्या केसमध्ये 3 3 वजा केलंय चेक करा. एन किती आहे? 14. 14मधून 3 गेलं काय येतं? 11. म्हणजेच 26चं उत्तर काय आलं? 26चं उत्तर आलं 4. म्हणजेच 28चं उत्तर काय यायला पाहिजे? उरलेला ऑप्शन. तर 28चं उत्तर येईल ऑप्शन क्रमांक 2. तर अशा पद्धतीने आपण ते सहज सोडू शकतो. आता ह्याचं लॉजिक काय 28चं? तर हे उलट क्रमाने लिहिलेत. मगाशी पण आपण उलट सुलट केले होते. बघा ह्याच्यामध्ये यम आहे, ई आहे, एन आहे, टी I O N, म्हणजे उलट क्रमाने लिहिलेत ते 28मध्ये आहे. तर अशा पद्धतीने आपले सहज 4 प्रश्न झाले. आता पुढचे प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 28 पर्यंत झालेला आहे. प्रश्न क्रमांक 29 सेम मागच्या प्रश्नांसारखेच लॉजिक आपल्याला यामध्ये शोधायचं आहे. 2020मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. मग पहिलं तर आपण लॉजिक काय शोधतो की हा शब्द आहे सेम तसाच शब्द कुठे दिसतोय का? तर दिसतोय. यसला यस आहे, यसला यस आहे, यमला यम आहे, एला ए आहे, आरला आर आहे, टीला टी आहे. मग खाली पण तसं कुठं दिसतंय का बघा. यामध्ये मला एचला एच दिसतंय, एला ए दिसतंय, एनला एन दिसतंय, डीला डी आहे, एसला एस आहे, ओला ओ आहे, एमला एम आणि ईला ई. म्हणजे 29चं उत्तर किती आलं? 4. दुसरं लॉजिक मी काय सांगितलं की उलट क्रमाने लिहायचे. आता उलट क्रमाने लिहायचे हे तर माहिती आहे. आता A B C D E F G M N O P. मग बघा एससाठी उलट क्रमाने काय येतंय? एच. एचवाला हा पर्याय आहे, एमसाठी एन आहे, एसाठी झेड आहे, आरसाठी आय आणि टीसाठी जी. खाली सेम बघा कुठं दिसतंय, एलला ओ आहे का? एलसाठी ओ आहे येथे. ठीक आहे, म्हणजे याचं लॉजिक बसलं. याचं उत्तर काय आलं? याचं उत्तर आलं ऑप्शन 2. एवढं सहज सुटतेत बघा प्रश्न आपल्याला फक्त. आता पुढचा बघा, पुढच्यामध्ये एसला एस आहे, मग इथं कुठं आहे? बीला बी, एमला एन, इथं ईला एफ, म्हणजे पुढचा एक एक वाढवत चाललेत, म्हणजे ह्याचं उत्तर आलं ऑप्शन 1. आणि मग राहिलं काय, 3 नंबर ऑप्शन राहिला आणि ऑप्शन 4 राहिला. याच्यामध्ये काय दिसतंय बघा, सीला एन आहे, सीसाठी काय घेतला एन, मग सीला एन कुठल्या लॉजिकने बसतोय आपण बघूया की ते एका खालीच एक लिहून घ्यावं लागतील. आता येथे हा शब्द बघा, यू कोणता राहिला आहे आपला, तोच पर्याय राहिला आहे, USBNT. ठीक आहे, येथे तसंच आहे का बघा, एला बी आहे 3 नंबरमध्ये, 3 नंबरमध्ये एला बी आहे. ठीक आहे, म्हणजे त्याच लॉजिक बसू शकतंय. आपण लॉजिक चेक नाही जरी केलं तरी आपल्याला कळून जाईल की उत्तर काय येईल याचं ऑप्शन 3. तर 32चं ऑप्शन आलेलं आहे 3. पुढील प्रश्न बघू आपण, 33 नंबरचा प्रश्न बघा. जरा एका सांकेतिक भाषेत NARGRUED हा शब्द GRANDEUR असा लिहितात, तर त्या सांकेतिक भाषेत SERPEVRE हा शब्द कसा लिहाल. आता जर बघितलं की यामधले सगळे अक्षर आणि यामधले सगळे अक्षरं सेम आहेत, मग ह्यांना नंबर देऊ आपण 1 2 3 4 5 6 7 8. मग बघा 4 नंबरचं अक्षर हे पहिल्यांदा आलंय, आर किती आहे 5 नंबर, 3 नंबर आहे, पहिला आर घ्यायचा कधी पण, 3 नंबर आहे, ए किती आहे 2 नंबर, एन किती आहे 1 नंबर, डी किती आहे 8, ई किती आहे 7, यू आहे 6 आणि आर आहे, आता सेकंडवाला आर घ्या 5, म्हणजे 4 3 2 1 8 7 6 5 असं येईल लॉजिक. मग येतं पण बघू, पहिल्यांदा काय येईल 4 नंबरचा अंक, 4 नंबरचा अंक येईल पी. आधी लिहून घेऊया 4 3 2 1 8 7 6 5, 4 नंबरचा, मग काय येईल 3 नंबरचा, 3 नंबरला आला आर, मग येईल 2 नंबर, 2 नंबरला आला ई, मग येईल 1 नंबर एस, मग येईल 8 नंबर ई, मग येईल 7 number R V E, P R E P R E S E R P R E S E R V E, option 4 आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. बघा हे लॉजिक असे शोधून काढावं लागते, जास्तीत जास्त लॉजिकचा अभ्यास करावा लागतो, म्हणजे आपले हे प्रश्न चुकत नाहीत. आता पुढे बघा, एका सांकेतिक भाषेत समर हा शब्द T5LN2Q असं लिहितात, तर बोर्डिंग हा शब्द कसा लिहाल. मग येथे काय आले, अक्षरांसाठी अंक पण आलेत, मग त्याचं लॉजिक काय असू शकतं बघा, एका खाली एक हे शब्द लिहायचे, मग यू साठी 5 आहे, ई साठी 2 आहे. आता एसचा अनुक्रमांक 19 आहे, याचा 13 आहे, याचा 13 आहे आणि याचा 18 आहे. मग याचा आहे 20, याचा आहे 12, याचा आहे 14 आणि याचा आहे 17. मग पहिल्या केसमध्ये काय केलं आहे, अधिक 1, दुसऱ्या केसमध्ये वजा 1, ते वजा 1, मग अधिक 1, मग वजा 1, अधिक 1 वजा 1, अधिक 1 वजा 1. हा तर आपल्याला लॉजिक कळलं. पण जे दुसरं लॉजिक आहे हे वालं, हे कशाबद्दल आहे तर बघा A E I O U हे जे स्वर आहेत ह्या स्वरासाठी हे आहे. स्वर ए हा पहिल्या नंबरचा, ई दुसऱ्या नंबरचा, आय तिसऱ्या नंबरचा, ओ चौथ्या नंबरचा आणि यू पाचव्या नंबरचा. म्हणून यूला 5 दिलंय, ईला 2 दिलंय. मग सेम आपण इथले स्वर बघूया. बघा ओला किती आहे 4, एला किती आहे 1 आणि आयला किती आहे 3. तर 4 1 3 असं कोणत्या पर्यायात दिसतंय तर पहिल्याच पर्यायात दिसतंय. तर पुढचे आपल्याला अक्षर चेक करण्याची गरज पडली नाही. आपलं उत्तर काय आलं 34चं 1 नंबर. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक 35. एका सांकेतिक भाषेत औरंगाबाद हा शब्द NARUADABAG असा लिहितात, तर अहमदनगर हा शब्द कसा लिहाल? बघा आहे तेच अक्षर आहेत. मग याच्यामध्ये काय दिसतंय बघा, हे पहिले 5 अक्षरं आणि उरलेले 5 अक्षरं असा गट केला आहे. पहिले 5 अक्षरं कसे लिहिलेत उलट क्रमाने, म्हणजे एन पहिल्यांदा लिहिला NARUA असं लिहिलंय, NARUA. पुढे काय लिहिलंय DABAG, DABAG. Same तसंच बघूया आता इथे डी पहिल्यांदा येईल, येईल MHA RAGAN. कोणता पर्याय दिसते बघा, DEMHA, DEMHA, पुढे आर यायला पाहिजे, DEMHA RAGAN. बघा कोणता येईल, ऑप्शन 3. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 36. एका सांकेतिक भाषेत आर्मी हा शब्द EUOZ असं लिहितात. बघा ARMY ला EUOZ असं लिहितात. तर फंड हा शब्द कसा लिहाल? बघा एचा अनुक्रमांक 1, आरचा 18, एमचा 13 आणि वायचा किती आहे 25. ईचा किती आहे अनुक्रमांक 5, याचा आहे 22, सॉरी 21 आहे, याचा किती आहे याचा आहे 15 आणि याचा आहे 26. कधी येईल? 1मध्ये 4 मिसळल्यावर 5 येतं, 18मध्ये 3 मिसळल्यावर 21 येतं, 13मध्ये 2 मिसळल्यावर 15 येतं आणि 25मध्ये 1 मिसळल्यावर 26 येतं. सेम त्या लॉजिकमध्ये एफचा अनुक्रमांक किती आहे? 6, यूचा 21, एनचा 14, डीचा 4. मग पहिल्यामध्ये काय मिसळायचे? 4, मग 3, मग 2 आणि मग 1. मग 6 आणि 4 10, 21 आणि 3 24, 14 आणि 2 16 आणि 4 आणि 1 5. मग 10 नंबरचा अनुक्रमांक कोण आहे? जे. 24 नंबरचा अनुक्रमांक कोण आहे? एक्स. 16 नंबरचा अनुक्रमांक पी आणि 5 नंबरचा अनुक्रमांक E. JXPE, JXPE option 2 आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. बघा लॉजिक समजून घ्या, त्यानंतर तुम्हाला कोणतेच प्रश्न असे अवघड जाणार नाहीत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, एका सांकेतिक भाषेत अबाव हा शब्द ZYLEV असा लिहितात. तर एला झेड ज्या वेळेस येईल त्यावेळेस समजून घ्यायचं की उलट क्रमाने अक्षरे असू शकतात, उलट क्रमाने. तर झेडला काय आहे, एला काय आहे? झेड. बघा एला झेड, बीला वाय दिसतंय, ओला एल, ओसाठी एल, उलटे अक्षर लिहिले, व्हीसाठी ई, व्ही कुठे गेला, व्हीसाठी ई आणि ईसाठी व्ही, तेच दिले राईटसाठी. आता R I G H T, आरसाठी काय येईल? आय, आयसाठी आर, जीसाठी टी, एचसाठी एस आणि टीसाठी काय येईल? G. IRTSG, IRTSG option 4 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. आता पुढचे प्रश्न हे चार. प्रश्न क्रमांक 38, एका सांकेतिक भाषेत कृष्णा हा शब्द 4 वेगवेगळ्या भाषेत लिहिला आहे. ती सांकेतिक भाषा ओळखून पुढील प्रश्नातील शब्द कोणत्या चारपैकी एका सांकेतिक भाषेत लिहिला आहे ते शोधा. 2021चा प्रश्न आहे. तर बघायचं की पहिल्यांदा आपण काय बघायचं की हे अक्षर कुठं सेम आहेत. तर केला के इथं दिसतंय मला, आयला बघा, आरला येथे आर आहे, आयला येथे आय आहे, एसला एस, एचला एच, एनला एन आणि एला ए. हे लॉजिक आहे. ठीक आहे, हे लॉजिक आता खाली बघूया आपण. सेम लॉजिक कुठे दिसतंय मला? आरला आर आहे, ईला ई आहे, एसला एस आहे, सीला सी आहे, यूला यू आहे, ईला ई आहे. वरच्या प्रश्नात आहे का तसं? आरला आर आहे, आयला आय आहे, व्हीला व्ही आहे, ईला ई आहे, पण 2 वेळा आर आहे तर 2 वेळा आय आहे, तर हे नाही लॉजिक बसत. म्हणजेच याच्यासाठी आलं उत्तर 2. आता पुढे मी तुम्हाला काय सांगितले की उलट क्रमाने एकदा अक्षरं लिहायची, तर उलट क्रमाने लिहिलेले आहेत. मग यामध्ये के साठी काय येईल? के साठी आले पी, के साठी पी, के साठी पी म्हणजे हे वाला लॉजिक आहे, बरोबर. मग आता बघा आपल्याला काय येईल, आर साठी काय येईल, आय आहे. बघा आर साठी आय, मग आर साठी आय दोन ठिकाणी, ए साठी झेड आणि इथं आय साठी आर, व्ही साठी ई, ई साठी व्ही, आर साठी आय, म्हणजे याच्यासाठी उत्तर येईल 4. आणि ऑप्शन 4 पण बघा, बघा जे साठी क्यू आहे, जे साठी क्यू, परत पी साठी के, पी कुठे गेला, हा इथंच आहे, पी साठी के, यू साठी एफ आणि आर साठी आय. म्हणजे सगळीकडे लॉजिक तेच लागलंय, म्हणजे याचं पण उत्तर येते ऑप्शन 4. मग आता याचं उत्तर आलंय ऑप्शन 1. मग राहिला पहिला, पहिला खूप सोपा आहे बघा. आता के, के हा याचं 2 येते. आता राहिला काय के, के साठी काय येईल, के नंतर 2 घरानंतर यम आहे, कुठे आहे यम, पहिल्यामध्ये, के नंतर 2 घर सोडून यम, आर नंतर 2 घर सोडून टी आहे, टी. मग येथे पण बघा डब्ल्यू नंतर 2 घर सोडून काय आला वाय, ए नंतर 2 घर सोडून सी, म्हणजे याच्यासाठी उत्तर आलं 1. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीने आपण जो सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे की जो 4 मार्काला तरी फिक्स पेपरला येतो, तर तो घटक कंप्लीट केलेला आहे. आणि पुढील लेक्चरमध्ये आपण लयबद्ध मांडणी हा टॉपिक चालू करत आहोत. तर ही व्हिडिओ सिरीज कशी वाटते हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.